आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंडा राईस बनवणार आहोत. तर अंडा राईस बनवण्यासाठी मी इथे साधारणतः दोन ग्लास तांदूळ, चार अंडे घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे गोबी, कांदा, कोथिंबीर, ओला कांदा आणि तीन चार मिरच्या कापून घेतलेल्या आहे. त्याबरोबर अद्रक लसूण बारीक बारीक तुकड्यांमध्ये कापून घेतलेला आहे. आणि इथे मी आता तेजपान आणि चार लवंगा घेतलेल्या आहेत. आता आपल्याला सर्वात आधी हे तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे मी छान असं स्वच्छ पाणी टाकून हे तांदूळ धुवून घेत आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर याच्यातला एक्स्ट्राचा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला राईसची तयारी करायची आहे. तर बघू शकता मी एक मोठा गंज घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी साधारणतः दोन लोटे पाणी घालणार आहे. बघू शकता आपल्याला पाणी एक्स्ट्राचंच टाकायचं आहे, पाणी थोडा जास्तच टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला थोडा तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी एक चमच तेल टाकत आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हे तेजपान आणि लवंग पण टाकून घ्यायचे आहे. आणि चवीनुसार मीठ, मी इथे अर्धा चमच मीठ टाकत आहे. मीठ आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे इथे. आता या पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता मी याच्यामध्ये हे तांदूळ टाकून घेत आहे. जे आपण तांदूळ धुवून ठेवलेले होते ते तांदूळ आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे पाण्याला उकळी आल्यानंतर. बघू शकता सर्व तांदूळ आपण टाकून घेऊया. आणि त्यानंतर आता यांना दहा मिनिटासाठी गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजे फुल गॅसवरती उकडू द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर बघू शकता हे तांदूळ छान शिजलेले आहेत, म्हणजे आपला राईस रेडी झालेला आहे. आता आपण एका झाऱ्याच्या मदतीने काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे झाऱ्याच्या मदतीने काढून घ्या, कारण याच्यातला सर्व एक्स्ट्राचं पाणी निघालं पाहिजे. किंवा एका चाळणीमध्ये पण तुम्ही हे सर्व राईस काढून ठेवू शकता, म्हणजे याच्यातला एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे निघून जाणार. आता याच पद्धतीने आपल्याला हे सर्व राईस काढून घ्यायचे आहेत. सर्व राईस काढून झाल्यानंतर आता आपण अंडे फ्राय करून घेऊया. तर बघू शकता एका कढईमध्ये मी थोडासा तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हे अंडे फोडून घ्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे. आता याच पद्धतीने आपण चारही अंडे इथे फोडून घेऊया. तुम्ही आधी पण हे अंडे फोडून ठेवू शकता, तुमच्यावर आहे, किंवा अंड्याचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. मी इथे चार अंडे घेतलेले आहेत, तुम्ही जास्त पण टाकू शकता किंवा कमी पण टाकू शकता. सर्व अंडे आपण इथे फोडून घेतलेले आहेत. आता यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे, या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे आणि परततच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. अंडा छान असं शिजतपर्यंत याला छान परततच राहायचं आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे.
बघू शकता अंडा छान असा शिजायला लागलेला आहे काही वेळानंतर. आता आपण हे अंडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपले हे अंडे फ्राय करून झालेले आहेत. बघू शकता सर्व अंडे आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत फ्राय झालेले. छान असे मस्त कुरकुरीत फ्राय झालेले आहेत. आता आपण या राईसला फोडणी घालूया. बघू शकता या प्रकारे सर्वात आधी लसूण टाकून घ्यायचे आहे, त्यानंतर आपल्याला अद्रक पण टाकून घ्यायचं आहे आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहे. बघू शकता इथे मी कांदे टाकून घेत आहे. कांदे टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला लगेच मिरच्या पण टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये पत्तागोबी टाकून घेऊया. पत्तागोबी टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. फुल गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर आता आपण इथे थोडासा ओला कांदा टाकलेला आहे. या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे काही वेळ परततच राहायचं आहे. आता याच्यामध्ये आपण सोया सॉस टाकून घेऊया. सोया सॉस मी इथे तीन चमच टाकून घेत आहे. बघू शकता सोया सॉस टाकल्यानंतर आता आपल्याला इथे सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. सुक्या मसाल्यांमध्ये मी इथे मीठ टाकत आहे, अर्धा चमच आणि थोडासा मीठ टाकलेली आहे इथे. त्याचबरोबर आता इथे मिरची पावडर टाकायचं आहे. मिरची पावडर मी इथे दोन चम्मच आणि आणखीन थोडासा टाकलेली आहे. त्याचबरोबर इथे थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि त्यानंतर मी आता इथे एक चम्मच अथर्व मसाला टाकलेली आहे. बघू शकता एक चम्मच आणि थोडासा टाकलेली आहे. आणि त्यानंतर आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला जे आपण अंडे फ्राय करून घेतलेले आहेत ते इथे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं यांना मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान त्या मसाल्यांमध्ये आपल्याला हे अंडे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये राईस टाकायचे आहेत. तर आता आपण थोडे थोडे करून इथे राईस टाकून घेऊया, कारण एकसाथ एवढे सारे राईस आपल्याला इथे टाकता येणार नाही, म्हणून आता आपण थोडे थोडे टाकून असं मिक्स करत जाऊया. बघू शकता या प्रकारे आता आपण याच्यामध्ये थोडे आणखी ॲड करू, थोडे थोडे टाकून आपण मिक्स करत जाऊ म्हणजे आपल्याला सोपं जाणार. बघू शकता या प्रकारे.
छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले त्या राईसला छान असे लागणार. बघू शकता आता आपण इथे हे सर्व टाकून घेऊया राईस. सर्व राईस टाकून झाल्यानंतर यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे. आता आपण या राईसला त्या मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता मी राईसला छान असं मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये ओला कांदा टाकून घेऊया. ओल्या कांद्याचं प्रमाण थोडा जास्त घ्या, म्हणजे टेस्टी वाटणार आणखीन. आणि आता याला छान असं परतून घ्यायचं आहे पुन्हा. त्यानंतर आता आपण इथे थोडासा कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता कोथिंबीर टाकल्यामुळे याची टेस्ट आणखीन वाढते. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपला अंडा राईस रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही काय झणझणीत आता आपला अंडा राईस रेडी झालेला आहे. खूपच टेस्टी लागतो हा अंडा राईस, एकदम हॉटेलची टेस्ट वाटणार तुम्हाला. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. बघू शकता बघायला काय झणझणीत लुक आलेला आहे.
आणि या अंडा राईसची चव तुम्हाला एकदम हॉटेलसारखी येणार, तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही हा अंडा राईस घरी बनवलात. म्हणून एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच टेस्टी बनतो, खूपच चविष्ट लागतो हा अंडा राईस. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.